नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांचे इतिहास, स्थापत्य, वास्तुशास्त्र, शिल्पकला या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर गावात. नगर शहरापासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं पारनेर हे तालुक्याचे ठिकाण. अनेक वारसास्थळांनी समृद्ध असलेल्या नगर जिल्ह्यातील पारनेरच्या अवतीभोवती आपल्याला अनेक प्राचीनकालीन बांधकाम अवशेष सापडतात. कधी मंदिरांच्या तर कधी गडकोटांच्या रूपात समृद्ध इतिहासाची साक्ष देणारे हे वास्तुवैभव हा आपला गौरवशाली वारसा आहे. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या या वैभवापैकी एक म्हणजे पारनेरजवळील सिद्धेश्वराचे मंदिर. अतिशय सुंदर नक्षीकाम असलेले हे मंदिर निसर्गाच्या कुशीत बसले आहे. यादवकालीन स्थापत्याच्या खाणाखुणा जपणाऱ्या या मंदिराबद्दल आपण अधिक जाणून घेऊयात. हा दोन डोंगर एकमेकांना जोडताना जी नैसर्गिक दरी तयार होते त्या दरीच्या अगदी बेसक्यात हे मंदिर आहे. त्यामुळे पावसाळ्यात या मंदिराचा परिसर अत्यंत खुलून दिसतो. मंदिराला भेट द्यायची असल्यास पारनेरकडून नगर कल्याण महामार्गाच्या दिशेने पाच किलोमीटर अंतर जावे. तिथे siddheshwar wadi असा फलक डावीकडे दिसतो. तिथून आत शिरल्यावर पुढे अगदी दहाव्या मिनिटाला गाडी मंदिराजवळ येऊन पोहोचते. सध्याचे मंदिर हे पेशवे काळातील आहे, परंतु मंदिराजवळ असणारे मूर्तीचे अवशेष तसेच तेथील चतुष्की हे सगळं पाहिल्यावर कदाचित जुने मंदिर यादव काळातील असावे असे वाटते. पुढे कदाचित परकीय आक्रमणात ते पडले आणि मग पेशवे काळात त्याची उभारणा पुन्हा झाली असावी असे वाटते. सध्या असणाऱ्या मंदिराला रंग देऊन त्याचे मूळ पण घालवले असले तर त्याच्या भव्यतेची कल्पना आपल्याला लगेच कळून येते. सिद्धेश्वर मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे वसई विजयातून मराठ्यांनी ज्या चर्चमधील घंटा आणल्या आणि आपल्या देवतांना अर्पण केल्या त्यातील एक घंटा येथे आपल्याला दिसून येते. या घंटेवर ख्रिश्चन धर्मियांचा क्रॉस कोरलेला दिसून येतो. हे घंटा सध्या जिथे टांगले आहे त्या बांधकामाला चतुष्की असे म्हणतात. मंदिराचा परिसर हा अत्यंत आल्हाददायक आहे. मंदिराच्या मागच्या बाजूच्या आवारात गणपती, विष्णू, शिव पार्वती यांच्या जुन्या मूर्ती ठेवलेल्या दिसून येतात. कदाचित प्राचीन मंदिरात या मूर्ती असाव्यात असे वाटते. मंदिराच्या मागे असलेल्या दरीत उतरण्यासाठी पायऱ्या असून पक्षी निरीक्षण करण्यासाठी हे उत्तम जागा आहे. मंदिराच्या शेजारी उत्तम बांधकाम असलेली पुष्करणी आहे.
चतुष्के बघून आपण मंदिरात प्रवेश करण्यासाठी जाऊ लागतो. मंदिराची रचना नंदीमंडप, सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी आहे. मंदिराच्या समोर नंदीमंडपात सुरेख नंदी विराजमान आहे. मंदिर हे अत्यंत साधे असून मंदिरात कोणत्याही प्रकारचे कोरीवकाम दिसून येत नाही. मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंग आहे. नगरपासून पारनेर आणि हा परिसर एका दिवसात सहज बघून होऊ शकतो. जवळ असलेल्या पारनेर गावाला सुद्धा बराच मोठा इतिहास लाभला आहे. सेनापती बापट यांचा जन्म हा पारनेर गावात. मध्ययुगीन कालखंडात पारनेर गावाभोवती तटबंदी होती. याचे पुरावे आज आपल्याला बुरुजांच्या रूपाने दिसून येतात. पारनेर तालुक्यात सिद्धेश्वर मंदिर, नागेश्वर मंदिर, संगमेश्वर मंदिर, टाकी ढोकेश्वरची लेणी, निघोजचे रांजण खळगे असे उत्तम पर्यटन स्थळ इथे आहेत. अर्थात नेहमीप्रमाणे शासन दरबारी उदासीनता असल्याने या परिसराचा व्हायला होता तसा विकास झाला नाही. अन्यथा पारनेर तालुका एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध होऊ शकतो. मंदिराच्या परिसरात अनेक ठिकाणी बांध घालून पाणी अडवलेले दिसून येते. अशाच एका बांधावरून चालत मंदिराकडे जाता येते. तत्पूर्वी बांधावरून उजवीकडे वळल्यास मराठा काळातील पक्क्या विटांनी बांधलेली एक धर्मशाळा दिसून येते. त्याच्यापुढे पुष्करणी असून तिच्या भिंतीत देवनागरीमधला एक शिलालेख कोरलेला दिसून येतो. या लेखाची तारीख सहा नोव्हेंबर सतराशे सदुसष्ट अशी येते. व्यंकटेश नावाचे एक सत्पुरुष येथे समाधिस्थ झाले असा तो मजकूर आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.